नमस्कार सगळ्यांना. आज आहे 11 फेब्रुवारी आणि काल होती 10 फेब्रुवारी. काल आमच्या लग्नाचा वाढदिवस होता, दुसरा वाढदिवस. 2 वर्ष कंप्लीट झाले आणि तिसरं वर्ष लागलेलं आहे. आणि आज आमचं रिसेप्शन होतं. तर रिसेप्शनचा एक मी डान्सचा व्हिडिओ आमच्या दोघांचा अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, जो की वर्ष दीड वर्ष आधी केला होता शॉर्ट. खूपच छान झिंगाटवरती डान्स केला होता आम्ही. तो अपलोड आहे आपल्या चॅनलवरती, जर तुम्हाला बघायचा असेल तर. शॉर्टमध्ये आहे, सगळ्यात आधी आहे. आणि आज आहे 11 फेब्रुवारी. तर काल तर खूपच छान असं एन्जॉय झालं. मी तर अनएक्सपेक्टेड सरप्राईज मिळाले मला, तर एक नाही तर तीन तीन सरप्राईज मिळाले. एक म्हणजे बाहेर फिरायला गेलो आम्ही लासनपूर, दुसरं म्हणजे केक पण आणला, केक कटिंग पण झाली आणि तिसरं म्हणजे मस्त हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये जेवायला पण गेलो. तर खूपच छान वाटलं आणि झालं, कालचा दिवस खूप छान गेला. आणि आज 11 फेब्रुवारी आहे, तर आज पण आम्हाला जेवायला जायचं आहे. इथेच आजनसरा आहे, भोजाजी महाराजांचा आजनसरा, तिथे आम्हाला जेवायला जायचं आहे. खालच्या ज्या काकू आहेत त्यांच्या बहिणीकडचं जेवण आहे, तर तिथे चाललो आम्ही आता. तर आताच नाही, 12, 12:30, 1ला जाऊ. तर आता असेच घरामधले कामं वगैरे चालू आहेत सध्या तरी. आणि मला इतकी सर्दी वाटत आहे, खूपच सर्दी वाटत आहे. माझे दोन्ही नाकं अशी पॅक पॅक वाटत आहे आणि सर्दी बसायचं नावच नाही घेऊन राहिली माझी. कमीत कमी आता 15 दिवस होत आले, पण सर्दी बसायचं नावच नाही घेत आहे. स्वानंदीसाठी आता व्हेजिटेबल खिचडी केली होती मी, जी की तिने खूप छान खाल्ली. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, स्वानंदी खूप दिवस झाले रात्रीला व्यवस्थित झोपत नव्हती. मला असं वाटत होतं की तिच्या पोटामध्ये गॅसेस होत आहेत की काय, तर असं वाटत होतं. परतवाडाला होती मी, तर तिथे डॉक्टरांना दाखवलं, पण तिथेही काही तिचं ते सोल्युशन सॉल्व्ह झालं नाही. इकडे आलो, इकडेही तसंच चालू होतं. ती रात्रीला झोपत नव्हती, आपल्यालाही झोपू देत नव्हती. मग आम्ही एक निर्णय घेतला की आपण तिला नागपूरला नेऊया. तर आम्ही तिला नागपूरला घेऊन गेलो. प्रवीण खापेकर म्हणून आहे नागपूरला, राजापेठवरती त्यांचं लोकमत स्क्वेअरवरून असं गेलं की राजापेठच्या जवळच त्यांचा दवाखाना आहे आस्था म्हणून. तर तिथे गेलो आणि तिथे त्या डॉक्टरांनी सांगितलं आम्हाला की तिचं हिमोग्लोबिन कमी आहे, तिला गॅसेसचा प्रॉब्लेम नाही आहे बा, फक्त तिला हिमोग्लोबिन कमी आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, ती इतकी चिडचिड आणि इतकी जिद्दी झाली आहे, त्याच्यामागचं कारण एकच सांगितलं की तिला खूप जास्त आम्ही थोडंसं दुखलं की दवाखाना, थोडंसं दुखलं की दवाखाना असं केलेलं आहे. तर तिला खूप जास्त अँटीबायोटिक देण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामुळे ती एवढी जिद्दी आणि एवढी चिडचिडी झालेली आहे. तर तिला कम्प्लिटली आता दवाखान्यामध्ये 4 दिवस वाट बघायला सांगितली. सर्दी किंवा ताप झाली तरी जवळची साधी पॅरासिटामॉल आणि सर्दीची आहे मॅक्स्ट्रा म्हणून माझ्याकडे, तर ती द्यायची आधी. जर बसली 4 दिवसाच्या आत आराम वाटला तर दवाखान्यात न्यायचं नाही आणि जर आराम नाही वाटला तर मग दवाखान्यात न्यायचं, असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. तर त्यांनी एक हिमोग्लोबिन वाढायची औषध दिलेली आहे. आणखी त्यांनी हे प्रोटीनचे बिस्किट दिले आहे. हे बघा, हे असे नाचणीचे प्रोटीनचे बिस्किट आहे. अपकमिंग ब्रँड आहे तो आणि तिथे अपकमिंग ब्रँडचे भरपूर असे प्रोडक्ट आहेत. म्हणजे मल्टी आट्याचे इडली करू शकतो आपण तसा तिथे हे मिळते, प्रीमिक्स मिळते बाळासाठी. खूप आहे, खूप तिथे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी इथे फोटो कुठे लावून देईन, इथे वगैरे कुठे फोटो लावून देईन, तर तुम्ही तिथून बघू शकता की काय काय आहे तिथे. भरपूर काही आहे, भरपूर काही. तुम्ही जर सपोज तुम्ही नागपूरच्या जवळपास असाल तर तुम्ही त्या दवाखान्यामध्ये बाळाला घेऊन जाऊ शकता. खूप छान असं रिझल्ट वाटला मला त्या डॉक्टरांचा. तर हेच सांगायचं होतं मला की माझ्या बाळाला आराम झालेला आहे. सध्या तरी ती खूप छान जेवत आहे, खूप छान झोपत पण आहे. आणि एक IQची चांगली मल्टीव्हिटॅमिनची पण एक सिरप दिलेला आहे तिला, तेही सध्या चालू आहे. आणि असंच दिलेलं आहे. हे बिस्किट तर स्वानंदी अजिबात नाही खात आहे, अजिबात नाही. तर असंच होतं, आपण म्हणतो बाळ जिद्दी झाला वगैरे वगैरे. आणखी डॉक्टरांनी एक विचारलं की ही चपला वगैरे हातामध्ये घेते का, चपलांसोबत खेळते का, क्रीम वगैरे खाते का. म्हणजे मी जेव्हा तिचं तयारी वगैरे करून देतो, अंघोळ वगैरे झाल्यानंतर जे लोशन वगैरे असते तिला ते खायचं असते आणि त्याच्यासोबत खेळायचं असते. तर डॉक्टरांनी सांगितलं असं जर बाळ करत असेल, चपलांसोबत जर खेळत असेल, याचा अर्थ त्याच्या शरीरातलं काहीतरी कमी झालेलं असते, तेव्हाच बाळ असं करते. तर समजून घ्या, असं काहीसं असते. तर असंच मला तुमच्यासोबत थोडंसं शेअर करायचं होतं. तर असा असा प्रॉब्लेम होता जो की आता सॉल्व्ह झालेला आहे. लगभग आता 5-6 दिवस झाले आहे मी नागपूरवरून स्वानंदीला आणलं आणि स्वानंदीमध्ये मला थोडाफार नाही तर खूप जास्त असा रिझल्ट दिसत आहे. तशी त्यांनी मेडिसिन ही 2 महिन्याची दिलेली आहे. आता तर मी तिथेच नेत जाईन स्वानंदीला. खूपच छान डॉक्टर वाटले मला. आणि यूट्यूबवरती पण त्यांचं चॅनल आहे, आस्था चाइल्ड स्पेशालिस्ट वगैरे असं काहीतरी. प्रवीण खापेकर जरी नाव टाकलं तुम्ही तरी येऊन जाईल. तर चला मग आता आम्हाला जेवण करायला जायचं आहे भोजाजी महाराजांजवळ आजनसरा येथे. तर पटकन आटपून घेते. चला, तयारी करून रेडी आहे मस्तपैकी. स्वानंदी झोपलेली आहे. ती उठेपर्यंत बहुतेक 10 मिनटं 15 मिनटात ती उठेल, तोपर्यंत थांबा लागते. आणि जर ती नाहीच उठली तर तिला तसंच उचला लागेल.
आणि भोजाजी महाराजांजवळ आम्ही जेवायला चाललेलो आहोत. चला, आम्ही आलेलो आहो आजनसरा इथे. खूप मोठी यात्रा असते तशी तर इथे. काय माहिती आज आहे की नाही आहे. आम्ही जस्ट आलो, गाडी उभी केली आणि आता चाललो. आणि स्वानंदीचा न्यू न्यू ड्रेस आहे हा. आम्ही स्वानंदीसाठी येता येता 2-3 ड्रेसांची खरेदी केली आहे, 3-4. तर तुम्हाला घरी गेल्यानंतर ते कलेक्शन दाखवणारच. तर चला आता जेवण करायला. वर्धा जिल्ह्यामध्ये आजनसरा येथे भोजाजी महाराजांचं खूप मोठं असं मंदिर आहे आणि तिथे एनी टाईम यात्रा चालू असते. बुधवार आणि मंगळवारी तर भयानक अशी गर्दी असते आणि खूप मोठी यात्रा भरते. तर खूप जणांना माहीत नसेल तर सांगितलं मी. आणि तिथेच आम्हाला जेवण करायला पण जायचं होतं, म्हणून आम्ही जेवण करायला गेलो होतो. स्वानंदी लगभग 1.5 महिन्याची असताना मी एक व्लॉग टाकला होता आजनसऱ्याचा, त्याची लिंक मी याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. तर तेव्हा खूप छान असा व्लॉग मी पूर्ण शूट केलं होतं. आज तरी छोटे छोटे क्लिप घेतले, त्या दिवशी खूप मोठे असे पूर्ण व्हिडिओज बनवलेला आहे. आणि असं काहीसं मंदिर आहे संत भोजाजी महाराजांचं आणि खूपच मोठं असं मंदिर आहे. हे बघा, हे आहेत भोजाजी महाराज, ज्यांचं की मी तुम्हाला दर्शन दिलेलं आहे. आणि तिथेच जेवायलासुद्धा खूप फेमस अशी पुरणपोळी असते. तिथे खूप जण असं जेवण वगैरे ठेवतात, कबूल वगैरे असलं तर आणि नवसाचं वगैरे असलं तर. आणि तिथे खूप मस्त पुरणपोळीचं जेवण ठेवलं जातं. तिथे पुरणपोळी खूप प्रसिद्ध आहे असं म्हटलं जातं. तर तिथे आम्ही जेवायला गेलो होतो आणि पुरणपोळीच होती. सगळ्यात आधी तर गेल्यानंतर यात्राच लागली. यात्रेमधून आल्यानंतर मंदिरामध्ये गेलो आणि मंदिरात सगळ्यात आधी देवदर्शन वगैरे घेऊन घेतलं. स्वानंदीला पण दर्शन वगैरे करवलं, कारण की स्वानंदीला आम्ही याआधी आणलं होतं तेव्हा स्वानंदी फक्त आणि फक्त 1.5 महिन्याची होती. तर तेव्हापासून आता आणलेलं आहे स्वानंदीला आणि दर्शन वगैरे केलं, थोडीशी यात्रा वगैरे फिरलो. खूप छान अशी यात्रा होती. आणि नंतर आम्ही जेवण वगैरे करायला गेलो, जेवण वगैरे करून घेतलं. खूप छान आणि खूप टेस्टी असं जेवण होतं. आणि तुम्हाला जसं की मी सांगितलंच, पुरणपोळी खूप फेमस आहे तिथे. तर पुरणपोळी वगैरे जेवलो आणि नंतर घरी आलो. आणि घरी आल्यानंतर स्वानंदीचं बघा काय चालू होतं. तिच्यासाठी तिथून गॅसचा बलून आणला होता, ज्याच्याशी की स्वानंदी खूप जास्त खेळत होती. आणि स्वानंदीचं ड्रेस कलेक्शनसुद्धा दाखवायचं आहे तुम्हाला, तर बघा पुढे दाखवते स्वानंदीचं ड्रेस कलेक्शन. राहा, उभी राहा. आ आ आ आ आ आ आ आ आ.
अगं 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 अगं. चला, आम्ही आलेलो आहो आजनसऱ्यावरून. माझं तितकं डोकं दुखत आहे आणि नाक पण दुखत आहे. सर्दी खूप जास्त वाटत आहे. आता दवाखान्यातच जावं लागेल बहुतेक. पटकन तुम्हाला स्वानंदीच्या ड्रेसचं कलेक्शन दाखवून देते, काय काय खरेदी केली. तर भरपूर खरेदी केली. हे बघा, ही एक टी शर्ट आणली आहे, ही बघू शकता. ही टी शर्ट आणली 220 रुपयाला आहे टी शर्ट, पण हिचा कपडा खूप छान आहे आणि आतून अशी काहीशी आहे ही. मला कलर आवडला हिचा, असा डार्क पर्पल, लाईट आणि डार्क असा वेगळाच पर्पल आहे. जसा दिसत आहे तसाच आहे, सेम दिसत आहे. आणखी
चाबी, चाबी कोणाकडे आहे?
हे खूप छान आणलं, हे बघा.
चाबी कुठे आहे उमा?
हा हॉट पॅन्ट आहे आणि या हॉट पॅन्ट वरती चावी बघ ना, हॉट पॅन्ट वरती हे बघा किती क्यूट टी शर्ट आहे, किती क्यूट.
चाबी.
याच्यापेक्षा क्यूट काही असू शकते का बघा. आणि ही डॉल बघा, हा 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 हा, इतकी क्यूट आहे ही, खूपच क्यूट आहे. आणि याच्या खाली हा हॉट पॅन्ट. स्वानंदा तसं नाही करू. आणखी तिसरा आहे, हे बघा, हे शर्ट आहे. या शर्ट खाली ही अशी काहीशी टी शर्ट आहे, हा टी शर्ट आणि त्याच्या खाली हा सुंदर असा पॅन्ट आहे, स्ट्रेट पॅन्ट, प्लाझो टाईप, किती छान. हा असा काहीसा ड्रेस आहे. मला तर सगळ्यात जास्त असं आवडलं, हे छान वाटलं. आणि शर्ट बघा किती क्यूट. आणि चौथा ड्रेस दाखवते तुम्हाला. आणि हे बघा, चौथा आहे हा हॉट पॅन्ट, याच्या खाली आहे हॉट पॅन्ट आणि हे आहे टी शर्ट. हो ना बिल्लू, दाखव सगळ्यांना. हे बघा, असा काहीसा ड्रेस आहे. <laughs> अशी क्यूट आहे माझी पोरगी.
काढ तिचा पॅन्ट काढतो.
असं ड्रेस कलेक्शन झालेलं आहे आजचं.
बा बा.
भाव कर ना सानू, भाव कर ना पिल्लू. हा तिकडे लप तू. हा 3 दिवस झाले, व्लॉग संपायचाच राहून गेला होता, कारण की तिकडून जेवण वगैरे करून आल्यानंतर मला इतकी ताप आणि इतकी सर्दी आणि असह्य डोकंदुखी झाली होती आणि आल्याबरोबर लगेचच मला दवाखान्यात वगैरे जावं लागलं. खूपच तब्येत खराब झाली होती माझी तर, खूपच भयानक. मी स्वानंदीला सुद्धा घेऊ शकत नव्हती, इतकी माझी तब्येत खराब झाली होती. म्हणून ब्लॉग संपवलाही नाही आणि त्याच्यानंतर 2 दिवस बनवलासुद्धा नाही. तर डायरेक्ट आज एडिटिंगला घेतला व्हिडिओ, तर समजलं की आपण ब्लॉग संपवलेलाच नाही आहे, म्हणून आता संपवलेला आहे. सो असं काहीसं घडला त्या दिवशी, दिवस असा काहीसा गेला. तर हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.